ट्यूशन म्हणजे नेमकं काय हो? आणि तुम्ही 2 ते 4 वर्षापासून tuition घेताय, पण पाहिजे ती इम्प्रूव्हमेंट तुम्हाला दिसत नाही आहे. तुम्ही खूप चांगलं करण्याचा प्रयत्न करत आहात, खूप छान प्रकारे शिकवत आहात, पण नेमकं काय करायचं ते कळत नाही आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, me Mamata स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर tuition बाबतीतचे मी भरपूर असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, बघितले नसतील तर नक्की बघा. या एका प्लेलिस्टमुळे तुम्ही स्वतः एक पायावरती उभं राहू शकतात तुमच्या आणि एक इन्कम सोर्स तुमच्यासाठी तयार करू शकतात. तर बघूयात आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये tuition म्हणजे काय या प्रश्नावरती आधी बोलूयात. तर बघा, tuition म्हणजे काय की जे मुलांना म्हणजे रिव्हिजन करण्यासाठीचा जो वेळ असतो तो असतो tuition. tuition म्हणजे एक प्रकारे रिव्हिजनच असते आणि म्हणून बेस्ट रिव्हिजन व्हायला पाहिजे. की कारण काय असतं, स्कूलमध्ये पाठ शिकवलेला असतो, चॅप्टर असेल, काहीही असेल, पोयम असेल, चॅप्टर असेल, जे काही असेल ते, तर तो पार्ट त्यांना स्कूलमध्ये शिकवलेला असतो. तो पार्ट पुन्हा त्यांना शिकवायचा, त्याला एक्सप्लेन करायचा, त्याची रिव्हिजन करायची, हा पार्ट असतो आपल्या ट्युशनमध्ये. आणि हीच असते ट्युशनची डेफिनेशन. तर ट्युशनमध्ये काय करावं की लोकांचा तुमच्यावर विश्वास बसेल, किंवा 2-4 वर्षापासून तुम्ही tuition घेताय पण पाहिजे तशी इम्प्रूव्हमेंट येत नाही, तर नक्की या tips नक्की फॉलो करून बघा आणि मग मला सांगा. तर बघा, सगळ्यात पहिले जे आहे ते तुम्हाला फीडबॅक घ्यायचा आहे. तुमचे जे पॅरेंट्स असतील, तुमच्याकडे जे काही मुलं येत असतील रेग्युलरली, 2 ते 4 वर्षापासून तो मुलगा तुमच्याकडे ट्युशनला येतोय, मुलगा असेल मुलगी असेल, तर त्यांच्या पॅरेंट्सकडून फीडबॅक घ्या. तो तुम्ही व्हॉट्सअपवरती घेऊ शकता, मेसेजवरती घेऊ शकता. तो जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसवरती, फेसबुक स्टोरीवरती, इंस्टाग्राम स्टोरीवरती. तुम्ही जेवढं स्वतःचं जे म्हणजे जे फीडबॅक घेणार आणि जेवढे त्याची मार्केटिंग करणार तेवढ्या लोकांना म्हणजेच आकर्षण होईल आणि एकदा तरी ते तुमच्याकडे म्हणजे त्यांच्या मुलांना पाठवतील. आणि एकदा का मुलगा किंवा मुलगी आपल्याजवळ आली तर आपण आपल्या प्रकारे हँडल करून आपलं बेस्ट देऊन त्यांना आपल्याकडे टिकवू शकतो. त्यांचं जे प्रोग्रेस असते त्याचा रिअल टाईम जो आहे तो तुम्हाला ट्रॅक करायचा आहे. म्हणजेच काय, तर बघा, सपोज एखादा नवीन मुलगा किंवा मुलगी तुमच्या ट्युशनमध्ये आले, तुम्हाला त्याची एक्झाम घ्यायची असते. ही स्टार्टिंग असते, मी तरी असंच करते. त्याची एक्झाम घेतल्याच्या नंतर तुम्हाला कळून जातं की हा कितीपर्यंत आहे, म्हणजे याची क्षमता काय आहे अभ्यासाची. ती क्षमता ओळखून त्याच्या पालकांना कॉन्टॅक्ट करायचा की या या प्रकारे तुमचा मुलगा किंवा मुलगी त्याची क्षमता जी आहे ती एवढी आहे, हे त्याला म्हणजे यायला पाहिजे होतं पण येत नाही आहे, किंवा हे तो चांगल्या प्रकारे करतोय, असं सर्व फीडबॅक जो आहे तो तुम्हाला त्या पॅरेंट्सना द्यायचा आहे. आणि then एक महिन्याच्या नंतर तुम्हाला ते ट्रॅक करायचं आहे की एक्झॅक्ट तो केव्हा त्याची प्रोग्रेस कुठे होते, बरोबर. सपोज एखादी गोष्ट त्याला आधी येत नसेल आणि तीच सपोज रीडिंग करायला येत नसेल, तुमच्याजवळ मुलगा किंवा मुलगी आली, स्टुडंट आला किंवा तर त्याला रीडिंग येत नाही आहे आणि एक महिना तुम्ही त्याच्या त्या रीडिंगवरती काम केलं, त्याला रीडिंग शिकवण्याचा प्रयत्न केला, त्याच्याकडून जास्तीत जास्त रीडिंग करून घेतली आणि then एक महिन्यानंतर जेव्हा त्याला फ्लुएंटली रीडिंग करता येईल तो टाईम तुम्हाला ट्रॅक करायचा आहे. ते त्यांच्या पालकांशी शेअर करायचं की बघा पहिले रीडिंगमध्ये याची ही स्थिती होती आणि आता तो एकदम चांगल्या प्रकारे रीडिंग करू शकतोय. तर हे म्हणजेच आम्ही त्याला वेळ दिला, त्याच्यावरती भरपूर फोकस केला, अटेन्शन दिलं, पर्सनली अटेन्शन दिलं आणि त्याच्यामुळे हे शक्य झालं. तर हे पालकांनासुद्धा पटतं आणि जी माउथ पब्लिसिटी मी पुन्हा पुन्हा सांगत असते ती यातूनच होत असते. Then तुम्ही पॅरेंट्स आणि आपलं कन्व्हर्सेशन नेहमी ठेवलं पाहिजे. असं नाही की पॅरेंट्स फोन करत आहेत पण तुम्ही कॉलच रिसीव्ह करत नाही, मॅसेज करत आहेत पण मॅसेजचा रिप्लाय देत नाही. तर यामुळे काय होतं, पालकांचा विश्वास राहत नाही आणि ते तुमच्याजवळ tuition ला पाठवणं बंद करतात. म्हणून पॅरेंट्स आणि आपल्यामध्ये खूप म्हणजे एकदम नाही की ते आलेत पॅरेंट्स, एक एक तास तुम्ही त्यांच्याशीच बोलत गप्पा मारत बसलात आणि इकडे tuition चा खोडंबा झालाय, तर असंही करायचं नाही आहे. पण थोडंफार तरी कन्व्हर्सेशन त्यांच्या मुलांच्या बाबतीत, त्यांच्या प्रोग्रेसच्या बाबतीत, तो कुठे कमी पडतो याच्या बाबतीत, तर हे कन्व्हर्सेशन नेहमीच झालं पाहिजे. पॅरेंट्समध्ये आणि आपल्यामध्ये कन्व्हर्सेशन होणं खूप गरजेचं असतं. Then mock test, revision test, practice set, worksheet या गोष्टी तुम्ही आवर्जून केल्या पाहिजे. याचा संच तुमच्याकडे आधीच असला पाहिजे. याचा रिलेटेडसुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तो तुम्ही नक्की बघा की कशा तयार करायच्या, प्रॅक्टिस टेस्ट केव्हा करायच्या, कसं सर्व ऑर्गनाईज करायचं. तर बघा, रिव्हिजन टेस्ट खूप महत्त्वाची असते. याच्यामुळे मुलाला कितपर्यंत समजलं आहे आणि कोणता टॉपिक समजलेला नाही हे आपल्या चांगल्या लक्षात येतं आणि त्याच्यानंतर आपण त्यांना त्या टॉपिकवरती अजून एक वेळा शिकवू शकतो. आणि हेच बेस्ट tuition टीचरचं एक उद्दिष्ट आहे, म्हणजेच एक चांगलेपणा असतो तो की आपण एक रिव्हिजन टेस्ट घेतो, मुलांना कुठे अडचण येते ते त्याच्यामधून आपल्याला कळतं आणि पुन्हा आपण निदानात्मक चाचणी ज्याला म्हणतो तर त्या प्रकारे आपल्याला करावं लागतं. Then एक्झामच्या आधी बूट कॅम्प ऑर्गनाईज करणे. आता हा बूट कॅम्प काय असतो, तर बूट कॅम्प असतो की सपोज पुढच्या हप्त्यामध्ये एक्झाम स्टार्ट होणार आहे, तर त्याच्या आधीचा जो हा हप्ता असतो किंवा वीक असतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही बूट कॅम्प ऑर्गनाईज करू शकता. बूट कॅम्प म्हणजे काय हे थोडक्यात सांगते. बूट कॅम्प म्हणजे जी काही एक्झामची तयारी असेल, मग याच्यामध्ये सर्व आलं, जे काही चॅप्टर असतील त्यांची रिव्हिजन असेल, प्रॅक्टिस टेस्ट असतील, रिव्हिजन टेस्ट असतील, then question answer learning असेल, त्याच्यानंतर समजून घेणं असेल, त्याच्यानंतर क्वेश्चन पेपर कसा लिहायचा, एक्झाम कशी द्यायची, कोणत्या गोष्टीमध्ये अडचणी येत आहे, कोणत्या गोष्टीला जास्त वेळ देणं गरजेचं आहे, ह्या सर्व गोष्टी बूट कॅम्पमध्ये येतात. आणि बूट कॅम्प ऑर्गनाईज करणं, बघा नावसुद्धा खूप युनिक आहे. तुम्ही एकदा तुमच्या ट्युशनमध्ये नक्की ट्राय करून बघा की आम्ही एक्झामच्या आधी बूट कॅम्प ऑर्गनाईज करत आहोत. तुम्हाला थोडासा वेळ जास्त द्यावा लागेल, पण नक्कीच तुमच्या ट्युशनमध्ये खूप सारी इम्प्रूव्हमेंट दिसून येईल. तुम्ही एक नवीन ओळख तुमची निर्माण करू शकता. तर tuition बाबतीतचे खूप सारे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत. मला वाटतं हा 10वा किंवा 15वा, 11वा, 12वा व्हिडिओ असेल हा, एवढंही लक्षात नाही आहे माझ्या, पण खूप सारे व्हिडिओ tuition च्या रिलेटेड मी शेअर केलेले आहेत. अजून एक गोष्ट सांगायची आहे की आपल्या चॅनलवरती आपण ग्रामीण नॉलेज केंद्र म्हणून एक प्रोग्राम स्टार्ट केलेला आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला फ्री ट्रेनिंग देणार आहे वेगवेगळ्या गोष्टीचं. educational जे असेल ते मी स्वतःच देईल, पण ज्या वेगवेगळ्या गोष्टी असतील, वेगवेगळे बिझनेस असतील, ते तुम्ही घरून, स्वतःच्या घरून कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये कसे स्टार्ट करायचे त्याच्या ट्रेनिंग सकट पूर्ण मार्केटिंग वगैरे सर्व. जसं तुम्ही सपोज वैदिक मॅथचे tuition स्टार्ट करत आहात पण ट्रेनिंग घ्यायचं आहे, तर तुम्हाला सपोज वैदिक मॅथचे tuition स्टार्ट करायचे आहे तर तुम्ही आपल्या चॅनलवरती येऊ शकता, त्याची पूर्ण प्लेलिस्ट बघू शकता. ती पूर्ण प्लेलिस्ट बघितल्याच्या नंतर तुम्ही स्वतः तुमचं वैदिक मॅथचं कोचिंग सेंटर स्टार्ट करू शकता. असा प्रोग्राम आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत आहोत. म्हणून त्यासाठी मी तुम्हाला सांगेल की या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या आयडिया नक्की शेअर करा मला, की मी त्याच्यावरती सुद्धा ट्रेनिंग देऊ शकेल. तर हा tuition ट्रेनिंगचा व्हिडिओ म्हणून मी त्या प्रोग्राममध्ये त्याला जोडणार आहे आणि पुढचं सुद्धा ट्रेनिंग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. tuition ट्रेनिंग आपण इथे स्टॉप करत आहोत, बट यामध्ये जर मला वेगवेगळ्या आयडिया आल्या व मी काही नवीन एक्सपेरिमेंट माझ्या ट्युशनमध्ये केले तर ते मी तुमच्याशी नक्कीच शेअर करणार. सो हा होता आजचा व्हिडिओ. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि नक्की करा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या फ्रेंड्सना, फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये व्हिडिओ viral करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.